बॉडी दाखवा मग जनावरांची. आता जनावर होऊन गेली, बॉडी कुठून दाखवायची? म्हणजे हे हे हा
कसं आहे आता ऐका ना, आता बरोबर आहे तुमचं. असं त्या केसेस तुम्ही सांगा त्यांना, आपण सांगू करा त्यांना. पण ते काय होतं सगळीच मग तुम्हाला माहिती नाही भागात लगेच सगळेच गेले, सगळेच गेले, मग त्या बिचारा ज्याला आलं त्याला कळत नाही.
नाही, जे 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 मामा शेतकरी आपला, मी शेतकरी आहे, आम्हाला काय तुम्हाला लय बोलायची गरज नाही.
100% अडचणीत आहे.
शेतकरी खोटं बोलत नाही. एक ती गोष्ट. दुसरं, लोकांचे जे बाजऱ्या काढल्या होत्या त्या झाकून ठेवल्या, तशाच वाहून गेल्या. काहींच्या बैलगाड्या वाहून गेल्या, काहींच्या म्हशी गेल्या, कोंबड्याचे शेड गेले.
कोंबड्या शेड गेले, कोंबड्या शेड गेले.
त्याच्यानंतर एका गावात मी गेलो होतो, त्या गावात ना कांद्याचे नाही ना, याचं होतं
कांद्याचे शेड.
कांदे लय गेले.
आपलं उडीद, उडीद होता, पूर्ण लॉटच गेला देव.
हा हा हा
म्हणजे जवळपास 25-30 एकर असेल.
ऐका ना, मला फक्त गावाचे नाव ऐका ना, गावाची फक्त नावं टाका मला.
हा
मी व्हॉट्सअपवर त्यांना तुमच्या पीएनना सांगा, मी त्या लगेच सांगतो आमच्या अधिकाऱ्यांना उद्या कृषी विभागाच्या सगळ्यांना पंचनामे करायला.
मी टाकतो म्हणा.
हा, पंचनामे करून अहवाल घेऊन तातडीची मदत त्यांना. काहीच्या घरात तेल मीठ नाही राहिलं, काहींच्या घरात धान्य वाहून गेलं.
सगळे गेले, भांडे गेले.
थोडं शासनाच्या वतीनं कमीत कमी काय काका पण इथंच आहेत ना, तुमच्याच आहेत ना ते. आज बी काका पण इथंच आहेत. मी त्या गावात चाललो होतो तर काका भेटले मध्ये.
ठीक आहे, काकांना द्या फोन, काकांना द्या की.
हा, तर सरसकट घेऊन टाका, हे लोकांना ठेवू नका आता.
ठीक आहे, काकांना द्या, काकांना.
मामा राम राम.
काका राम राम. काका मला तुम्ही काय करा,
काही नाही, सगळी यादी देतो मी, वरून खालपर्यंत यादी देतो सगळी.
टेक्स्ट पाठवा, मी लगेच ते पंचनामे करायला सांगतो लगेच.
हो हो हो. एक कडी, एक मेन नदी आहे कडी, तिच्या उपनद्यात वरती त्याच्यावर सगळं झालेलं आहे. हो पाठवतो. हे बोला पाटलांशी.
मामा जास्त वेळ घेत नाही, परंतु आता हे सगळे प्रतिनिधी सुद्धा कामाला लागले. तिकडे काही लोक गुंतले होते, ते धस साहेबांनी, आजबी साहेबांनी, ते बाप्पांनी, त्यांनी सगळ्यांनी मिळून हे लोकांना सहकार्य केलं. पण आजची तातडीचं काही एक सांगा की त्यांना अन्नधान्य द्यायचं एक थोडं सरकारच्या वतीनं अर्जंट सांगा.
ठीक आहे, मी कलेक्टरांना सांगतो मी.
हा, आणि सरसकटच करा आता.
ठीक आहे, करतो.
Okay okay okay.
पुन्हा पुढे चला.
चला चला चला.